काय? ये खाली. उडी टाक, उडी टाक की, उडी टाक, टाक की उडी टाक, टाक की उडी, हळूच टाक, टाक, ये खाली. परत चढू नको आता. सांगले ते नाच करू नको. सर माग सरून घेते. सॉरी सॉरी, कोण आले? कमेंट करा म्हणजे समजेल. कमेंट करा म्हणजे मला समजेल. लाईक करणार आहे. एक जण दिसतात ते कमेंट करा. काय नको, ठेवून दे ना. कमेंट करा रे. लाईक केले पण कमेंट करा ना. कोणी केले लाईक? सचिनजी हॅलो, झालं का जेवण? सचिनजी जेवण झालं का तुमचं? कमेंट पडत नाही आहेत का मला? अक्षय दादा हाय ताई, जेवले का? जेवण करते म्हणजे खिचडी म्हणजे खाते. उकडल्या शेंगा ते खाते, या खायला. उकडलेल्या शेंगा खायला या. सचिन दादा, आकाश दादा, लाईव्हला लाईक करा एक जण. कोणी केले? अखिल दादा हे काकी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा पटापटा. चला बोला अखिल दादा, काय म्हणता, कसे आहात तुम्ही? आकाश दादा शेंगा खाते मी उकडलेल्या, या खायला. अखिल दादा तीच खा.
ठीक आहे, खाते खाते. एकटी तर एकटी. आवडत नाहीत का अखिल दादा तुम्हाला? कमेंट का करत नाही येत आज कोणच? विसरले वाटतं सर्व.
असं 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 असं.
बोला अखिल दादा.
इकडं इकडं इकडं.
कमेंट करा, कमेंट बंद करू नका.
मम्मी.
अखिल दादा म्हणतात, ताई मला लय आवडतात, तू दाखवून खाते तर कसं सांगणार तुला?
मला असं फुलं
ठीक आहे, मी देते.
असं फुलं.
मी एक देते. एकच हा? एकच भेटा ना अखिल दादा? बरं दोन, आता दोन भेटतील, दोन. ठीक आहे, दोन भेटतील, दोन. लाईव्हला लाईक करा. कोणीतरी एकाने केलंय, एक राहिले.
दे.
ओरडू नको, खा. अखिल दादा नको मला, खा तूच. ठीक आहे, बोला अभंग बिभंग बोला काहीतरी. अखिल दादा, अखिल दादा म्हणतात तू बरं. माझा उपवास आहे म्हणून खा म्हणतात अखिल दादा, हो का नाही? बाकीचे कुठं गायब झाले? बोला अखिल दादा, अभंग वगैरे काय तरी बोला.
मामा तिला तू खाऊ नको ना.
अगं साऊ, माझा उपवास आहे, तुला आणलंय ना खाऊ? हात धुतला का तू? जा हात धुवून जा. आणणारच नाही उद्या काय तुला. अरे खाऊ दे मला बाबू, भूक लागली मला, तेवढंच येते खायला मला. खा.
दे बटला.
बोला पटपट. काय म्हणतात, झालं का जेवण? तीन जण आहेत, करा कमेंट पटपट. कोण आहेत दोघे जण? अखिल दादा सोडले तर अजून दोन. बोला, कमेंट करा पटापटा.
औषध येते.
औषध आहे कसावी? मूर्ख आहेस का ग तू?
औषध आहे.
कोण म्हणला तुला?
औषध आहे.
खायचंय ते, औषध नाही ते.
मग काय आहे?
अखिल दादा, यावे यावे गणराया, मला माहेराला न्याया.
मम्मी.
आज गौरीच्या सण मोहरल मन यावे ओ गणराया.
मम्मी. मम्मी. तिकड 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 लागते, सगळंच खायचे.
ठीक आहे. यावे यावे गणराया, मला माहेराला न्याया, आज गौरीचा सण मोरल मन या.
तिखट लागते.
ठेवून दे, नसन खायचं तर ठेवून दे, कृष्ण आल्यावर खाईल जा.
तिखट लागते.
त्यासाठी मी तुला काय आणत.